सोडून देते. माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही. पहा, म्हणजे तो आतून आलेला आवाज कुठून आलेला होता. आजकाल हा आवाज फार झालाय. माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही, एवढा बावळट माणूस तुला कुठेच मिळायचा नाही. माझी आई मला म्हणली एवढा बदलायचा नाही, नवरा बदलायचा नाही, एवढा बावळट माणूस तुला कुठंच मिळायचा नाही. तुम्हीच सांगा वड देवा आईचं मन मोडू का? तुम्हीच सांगा वड देवा आईचं मन मोडू का? नशिबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू का? नशिबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू का? वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले, वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले. वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले, वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले. शेवटच्या चार ओळीकडे आपण विशेष लक्ष द्यावं आणि त्याला आशीर्वाद द्यावे. त्या चार ओळीला कविता लिहिली कशासाठी? शेवटी वड काय म्हणतोय? न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा, न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा, झाडांसाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा, झाडांसाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा. धन्यवाद.